ते काय चालला होता पिशव्या भरून, म्हणून ताईला बोलवून घेतलं. मला ताई बघ बाई, ह्या समाजा मिटिंग म्हणलं सारखा गोंधळाचे पैसे किती झाले, किती झालं, किती झालं.
ह्या कॅमेरा पुढे बोल, कॅमेरा चालू केला आता मी.
पांडू मागतं, पांडून हिशेब बी माहिला, नाव बी काढलं नाही. तुझ्याच मनाने नाचतो, तूच मनाने म्हणतो की ते असं झालं.
थांब, आधी इथं सांगू दे विषय काय.
हा.
हे बघा मित्रांनो, सकाळचा तुम्हाला माहिती आहे गोंधळ. काल पांडू मला म्हणला की डायरेक्टर तुझ्याकडे लय पैसे झालेत ना, समजाच पैसे दे. त्याला समजा पैसे द्यायचे त्या तयारी चालू आहे माझी. त्यासाठी तुम्हाला सांगतो, सकाळी मी चाललो होतो, दाजी ताईचा कॉल आला मला. ताईने दाजी थांबवलंय मला. ताई दाजी म्हणली काय आहे ती, तिथं आल्यानंतर सविस्तर मिटू. बोल आता त्यांच्या देखता बोल बोल, काय म्हणला ती मला?
काहीच म्हणलं नाही, तूच म्हणलं तुझं की नाही, तूच म्हणला की जागरण गोंधळाचं किती किती हिशेब झाला, तुला पैसे देतो.
काय म्हणला? तुझा बारका पोरगा तुला काय म्हणला?
अरे सांगते ती, ऐकतोय की किती वेळा विचारची.
मग मला काहीच म्हणलं नाही. नाही,
ती जागरण नाही, ती काय म्हणला?
काय काय म्हणला?
पैसे द्या म्हणला.
पैसे द्या म्हणला नाही तू मला. तुझं पैसे किती झालं? युट्यूब फॅमिलीचं हे येत आहे मला कमेडी येतात की थोरल्या भावाने निम पैसे भरायला लागतात.
हा हा, बर बर,
मग तू काय म्हणला, मी देतो निम पैसे. तेव्हा ती म्हणला तुझ्या पैसे लय पैसे झाले तर दे.
होय. ओला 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 ओला, मला माहीतच नव्हतं केलं का.
पडदा खाली ते लाईट.
अय्यो, अस
पडेल माग लाईट. त्यांनी त्यांनी पैसे मागितले बी नाही तुला, नाव बी काढलं नाही आणि हिशेब बी केला नाही.
हा
तुझ्याच मनाने माकडावून नाचतोय, टुनू टुनू उड्या मारतोय.
टुणू टुणू म्हणजे त्याच खरं. आणि सोम्या, अरे सोम्या काय, सोम्याचं खरं आहे त्याच. अगं चुतुडा केला, चुतुडा माझा या घरात चुतुडा.
कोणी केलाय? तुझ्याच हाताने चुकलं.
कुणी नाही केला, तूच नाटकं लावल्या ती.
कशा नाटकी लावली ती?
हा, उग बळच म्हणतोय पैसे मागतोय आणि पैसे देतो आणि पैसे देतो.
अगं तो तो तू म्हणलाय,
कधी म्हणलाय?
कधी म्हणलाय? तू हिडो बघत नाही काय?
बघते की.
का तुझी त्याची बाजू घ्यायला लागली लगेच? मला काय अन्याय करता, मला फेकून दिलं आणि केलं. दाजी
हा?
ती सोय करायची पैशाची त्याच्या, आणि त्याला आकडा विचरा, त्याला आकडा विचरा आणि मला सांगायचा आकडा लगेच.
अरे पण ते कुठं मागतोय? तूच म्हणतोय, तूच म्हणतोय.
अहो दाजी, अहो, कधी मागतोय मला?
आला खाली.
काय नका अवघडच आहे. कधी मागतोय दाजी? व्हिडिओ बघितलं नाही हो तुम्ही, रेकॉर्ड ऐका की लका. अयो टीव्ही साक्षाला घेत लका. ए ए दातीच के, तू काय करती सांग की, काय म्हणला ती? काय कसं म्हणत होता, तुला लय पैसे झाले ना, तू समज माग बघ दा.
अरे पण तू म्हणत होता.
तू हसती, चेष्टा लावती का तू माझी? हा, तू आईला सांगा, हिला मी फिरवीन हिला.
तुझा तिकडं हाताने मार खायचं, जा तिकडे.
बाद झाली नाटकी. मी आम्ही काय इथं तू असं तसं बोलतोय ऐकायला नाही आलो. तू सकाळी काय नाटकी लावली होती?
हा,
पिशव्या पिशव्या भरून किती
अहो काय अजून पिशवी आहेत हो ती बघ.
कशाला कशाला भरल्या तर?
काय मी चाललोय या त्याचे पैसे सोय करा.
कुठं चाललाय?
हे आता दवाखान्यात जाणार आहे मी तिकडे सोलापूरला अपॉइंटमेंट केली, इथली किडनी काढून द्यायची मला.
दवाखान्यात काय? होय,
हा, दवाखान्यात चालू हे काय इथं
खरं का?
मग काय दाखवायची गरज आहे का एवढं भारी होतं.
माझे कपडे हे काय इकडं आहे ते पिशव्या पिशव्या भरल्या.
होय.
तो चेष्टा वाटते तुम्हाला, चेष्टा वाटते माझी, चेष्टा वाटते. ही बघ इथं हो भांडे हो समजा भरलं होतं.
भांडी कशाला घेतलं?
भांडी एक ही दाखवतो तुला ह्यात काय.
तर फुल कशाला घेतलं?
पण घेतलं भांडी घेतल्यात कशाला?
ए तू तू सारखी जातीस की हात काढ सर. हा हे भांडी लागतात मला तिथं.
कशाला? हा
या भांडी ही मला जेवायला ताटली ही जेव.
कुणाला प्रपोज करायचं फुल?
ए सर
कशाला घेतलं हे कशाला?
अगं रस्त्याने ए तू सर माग सर तिकडं.
तीच विचारते की कशाला करायचंय फुल, कशाला चाललं विचारा की.
ही रातच्याला मी झोपलो रस्त्याच्या कडेला, तर झोपल्यानंतर मला रातच्याला अशी जाग आली, तर मला वाटू ना हवे रोडला झोपलोय, रस्त्याला झोपलोय, असं फुलदाणी बघितलं वाटावं की मी दिवाणवर झोपलोय, माझ्या घरी
हा. अरे काय तू
दिंडीत चालल्या दिंडीत.
झोपलोय, त्यासाठी मी घेतलं हे फुल. हा काय चहाचा पावडर रस्त्याने मग चहा प्यायला नको का मला?
ते काय सोसायटी चहापत्ती? होय हो, गेली पातेलं कपडा आहे हो काय हो.
अरे ते सकाळीच घेतलेलं आहे मी, सकाळची पिवशी ही मला लागतच आहे.
हो ग्लास हो, चहाची गाळण सुद्धा घेतली याने.
मग काय कोरा बुकणे सगळं चहा आणू का पाणी प्यायला?
बाटली कशाला ही? हो, चटणी
चटणी हे मसाला भाकर मागून खायची लागतंय भाजीला मीठ आणि चटणी मी घेतलं तर काय नको तू त्यातलं काय तू ठेव.
हो, चटणी आणि मीठ ग्लास. अरे ही ग्लास मी ओमडाला दुधाला पाणी प्यायला आणली या.
ओमड्याला नाही लागतंय मला. असू दे बारका खिशात आपलं मावतो ती एक देव पण घेतलाय मी ह्याचा, हे लायटर एक घेतलाय. काय शेकुटे आता थंडीचा दिवस आहेत, रस्त्याला आपलं शेकुटे पेटवायचे काय ना.
केळण बिळण हो, काय काय
हा राहू दे राहू दे राहू दे. ए प्रियंका ए इकडे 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 तू.
त्याला रस्त्याने भुका लागला ना ग खायला.
ही पिशवी माझी होती तर सामानाची बघ, ती कुंडी पण ठेवू ही माझी.
आता कशाला? आता आम्ही काय तुला इथून जा म्हणून घालवायला आलोय काय?
घालवा ना दाजी तुमचा मेवना आता तुम्हाला सांगतो, आताच बघून घ्या मला.
हा
बघा
बघ ही, हो का?
ही बघून घ्या, बघ बघ तोंड बघ, तो बघून घे.
हा
हो खालनं वरनं बघा दाजी, मेवण्याला बघा तुमच्या, बघा तोंडावर हात फिरवा, फिरवा तोंडावर हात.
प्रियंका उचल ग. फिरवा ह्याला, असं तोंडावर हात फिरवा.
अयो दाजी तोंडावर हात फिरवा की. अहो दाजी मेहुणा आता इथला लय दिवसाचा नाही, पाहुणा झाला.
खरं काय?
आता चाललो आम्ही, जातो आमच्या गावात, ठाई ठाई आमचं गाव, चाललो आम्ही आमच्या गावाला.
खरं काय?
आमचा राम राम घ्या म्हणा की.
आमचा राम राम घ्यावा. आता लय दिवसात आता इथं मस्त बघे पांडुपशी यायचं, टुनू टुनू उड्या हाणाच्या बिराला मस्त. आमच्याकडनं काय नाही आता ताई, काय आता मी चाललो.
काय इथं काय आम्ही खायसाठी येतो काय? हा
त्याने कसं अगं हिशोब द्यायचा आहे,
हिशोब आम्हाला काय म्हणतोय पानुपशी या बिर्याणी खावा अशी अशी, काय खायसाठी येतो काय आम्ही?
हिशोब हिशोब हा संपला आता ते
काय संपलं?
संपलं दिवस आता ताई माझं तर, म्हणून म्हणलं बघून घे मला आताच.
ये की.
बघ डोक्यात हाण नको ताई, मी खरंच चाललोय. ही येड नाही, सकाळ धरणं तुला सांगतो आहे इथं टपू नाही इथं. बघितलं का आहे?
तू चाललाय मग तुम्ही इथनं सकाळ हाला नाही.
आता तू तुला सांगतो मास कोणाला मागणार ग आहे तू?
तुलाच मागणार, कुणाला मागायचं?
कसं मागचे ना आता मी तिकडं आता तू कसं खाणार मास?
तुझ्या मागे येते की मी. नाही, तुझ्या मागे येते की.
कसं म्हणणार दाजी तुम्हाला? कोण म्हणणार दाजी तुम्हाला? मटण लागतं का चिकन लागतं? कोण म्हणणार आता?
या असं काय कुठं चाललाय?
पैसे आणाय चाललोय मी आता.
महाराष्ट्र सोडून चाललाय.
हा, लय लांब चाललंय.
लय लांब कुठं?
तुम्ही आता बघत बसता समधी कुठं चाललोय. ही पिशवी आहे, ही कपडे फिपडे, ही ना ही भांडी करताय आत भांडी ठेवू परत प्रियंका हे करेन. ह्यांना समध्याला झोपवणार आहे आणि मी कल्टी मारणार आहे या जोरात.
आमच्यावर चल जिंतीला.
हा.
जिंतीला चल.
जिंतीला दाजीला त्रास द्यायचा नाही मला. इथं जिंतीला आलो असतो, त्रास नाही द्यायचा.
त्रास कशाचा तेव्हा?
मी ठरवलंय कुठं जायचं आणि कुठं राहायचं आणि कसं ठिकं भरून आणतोय बघा आता येताना.
कशाचा?
हा. तुम्ही हाताला थुका लावून बसा नोटा मोपायला.
आम्हाला नाहीत नोटा मोपायच्या, आम्ही नाही म्हणत नोटा पाहिजेत म्हणून.
पांडूला द्यायच्यात त्या जागरणाचं नियम.
इथं काय नाही बसला तुला दीच म्हणून इथं
ओ ते अरे ती काय म्हणला?
काय म्हणला?
ओ ऐकलं ओ.
अरे मी हाणते की तू कशाला हाणून घेतोय?
ऐकलं ऐकलं नाही तुम्ही हिडो मध्ये? अरे ती म्हणला तुझ्याकडे लय पैसे झाले ते मला समजच दे.
होय.
हो अरे बाबा इडी काय द्यायला?
तीच म्हणतोय आज खर्च किती झाला सांग, खर्च किती झाला सांग, खर्च किती झाला सांग.
मग तीच तीच सारखं सारखं तीनदा तीनदा प्रत्येक वेळेस म्हणतोय.
हा. तुझा निम पैसे देतो मी, निम पैसे देतो. दोन तीन बारे म्हणला तेव्हा ते म्हणला मग तुझ्या पैसे लय पैसे होतो आला तर दे मग सगळं देऊन टाक.
मग हे सारखं सारखं म्हणतोय किती पैसे झाले, किती पैसे झाले.
अरे मग द्यायला लागते ना मग कसं खजवून तोंडात काढलं ना मनात होत ती त्याच्या.
होय, होय.
मग काय पैसे दिल्याशिवाय पर्याय नाही मला.
बरं जाऊ दे, नको येड्यावणे करू, कुठं जाऊ नको काय नको. तेवढं सांगायसाठी मी दाजींबरोबर इथवर आली माहितीये का?
नाही ताई सॉरी, मी किराणा पण भरलाय, सॉरी.
हा? काय स्वागत?
कोलगेट का हो तुला सांगतो बुरस का कालगेट ही समजा भरले ह्याच्यात.
कुठं ती बॅगच मी घेऊन जाते.
अगं ते काय बॉग न्यायची तिकडं, माझं किराण्याची एक बॉग आहे, त्यामध्ये बाकीचा किराणा भरला सकाळी.
किराणा राहू दे, किराणा कर.
अरे सकाळी वेगळा किराणा आणलाय, आणलाय ना ग मी. हो साखर आणली त्यात वेगळं तुला सांगतो बोसन आणलं, परत त्याला त्यात फॉरेन लावली, ही ती लई सामान आणलं मी त्याच्यात.
आता तात्या नव्हता रे घरी, त्याला बोलून आलो असतो पण ते नाही घरी. आज ते
अय त्याला काय बोल नको, डायरेक्ट नोटा घेऊन जायचे त्याकडे आहे.
खरं काय?
हा.
लय नोटा झाल्यात काय?
नोटा माझ्याकडे झाल्या नाही.
मग?
सोलापूरला अपॉइंटमेंट केली मी.
दळण दळलंय का बघा आणा.
तू तसलं जायचं तर तुझ्यात आहे. तू काय ग माय चीज के हा?
पोरीला वाटतं खरंच वाटायला लागली काय की.
ही अशी ती मला बघितलं, ही विषय सिरियस चालू आहे, मला म्हणते उठा दळण. असं काय?
ए, अरे तू चेष्टा लावली का काय बावडा, काय कळणच आहे का असं करतोय या?
अरे बाबा खरंच
ओ, जावा की स्वयंपाक.
एक काम करू.
लय होते
हिकडं आली का तू अजून? हिकडं आली होय का? हे
काय म्हणली?
वय बड्डे
हा हा ती
काय म्हणला?
एक काम करू म्हणलं, बामणाकडे
म्हणती भांडी
अहो जावा की दळण आणा, स्वयंपाक करायचंय.
जाऊ, काहीतरी बघू, शांती फिंती काहीतरी घालू.
कुठल्या मुहूर्तावर जन्मला होता काय?
काय माहिती असं याड्याने करतात
हा?
मलाच
क्लास.
तू गप आहे,
मलाच माहिती नाही
हा?
तोंडाने बोल नको गबस,
कोणच्या तुम्ही.
जरा ना जावा आधी पिठाला.
होय.
तोंडाने बोल नको गबस.
स्वयंपाक करायचा, पोरीला भूक लागली.
इथं अगं मी इथं सिरियस आहे, दिसत नाही का?
बया.
ही सिरियस आहे ना मी, आणि तू म्हणते दळा नाना मध्येच होय का मला? हा काय का नाही ना हे बायको बिताड या.
झोपायचं का भुताड आहे?
मी इथं सिरियस आहे, माझ्या टेन्शन आलंय, कपाळात गोट्या गेल्या त्या बाहेर मध्ये
जरा तुमच्या डोक्यात जात. जरा, जरा. जरा.
चेष्टा करू नको तू. मग आता असं झोपवतो ह्यांना, असं निघतो ना काय
मशीन मशीन आली खाली माझं.
खेळ झाला आता. काय समजा माझं समजा मी माझ्यातच राहील नाही तर मसनीत काय राहणार आहे आता.
येड्याची वरात.
दाजी मग काय काय विचार आहे, काय तुमचं म्हणणं काय मला सांगा.
हा? काय नाही, निवांत हे कर. कशाला ते तरी काय म्हणतोय त्याला सांगतो. हा?
भूक लागली भाऊ तुला?
काय सांगता
हेच की काय दुसरं काय सांगायचंय?
पप्पा जा.
मला? ती काय म्हणतो या दाजी,
हा.
मला ती काय म्हणला त्या दिवशी, किती झालं रे म्हणलं तुझं पैसे, सारखं पैसे पैसे करतोय, तुझ्या लय पैसे झालेत का?
हम्म.
काय म्हणलं आईला ना आपाला तू पैसे देतो पैसे देतो. म्हणलं हा तू म्हणला ना जागराना दिवशी की बाबा मला काय लंगर तोडून दिलं नाही काय नाही असं तसं म्हणलं तर तू मला समजा पैसे दिलेल्याचा मान असतो.
हा.
म्हणलं आता मग पैसे नाही भरलं, माझा मान तुझा मान मी घेतला, सांग बाबा किती खर्च झाला. मला लयच पैसे पैसे करतोय म्हणला, मग दे मग मला समजाच पैसे मागचं पण आताचं समजत दिलेलं.
हम्म.
मग त्याचं आपल्याला काय करायचं दाजी, मी आता सोलापूरहून नोटा मोपाची मशीन आणणार आणि पैसे ती मशीन तुमच्याकडे देतो आणि नोटा मी घेऊन येतो.
हा. हा.
तुम्ही काय करा, तुम्ही एक काम करा, मशीन घ्या विकत, नोटा मोपायची, मी तोवर पैसे घेऊन येतो.
हा. हा. बरं बरं चालतंय.
मग काय करू आल्यानंतर आपण तुझ्या ताई घरी आपण रातभर नोटा मोपून सकाळ सकाळ सकाळच्या गाडीने येऊ.
रातभर नोट मोबाईल. अरे काय तू डोक्यावर पडला बिडला का काय नक्की काय झालंय काय?
डोक्यावर नाही आहे
अगं ते ठीक आहे भरून पैसे आणा, एवढं का मोजायचं मग?
हं?
तू मशीनला रातभर तो सिटीन जागा राहायचं. दाजी
माझी ताई तिकडे ट्रिपला गेली, अरे ती यायची जायचंय आम्हाला.
त्या दिवशी तुम्ही तो दाजी ह्या हाताला कष्ट घ्यायचं नाही, कारण हे काताड निघणार घेतलं.
हं. ते मोजायला का?
हा
सकाळी काय म्हणलं ते माहिती का मला? मी ठिका भरून पण पैसे आणणार आणि पांडूच्या दारात टाकणार आहे. त्याच्या त्याच्या अंगावर टाकणार आहे.
हा टाकणार कशाला परत त्याला
मला अंगावर कशाला टाकतो? त्यांनी देताना काय तुझ्या अंगावर टाकणार का पैसे?
ती काय हो का आता त्या या दारात नेऊन टाकलं पैसे, ती काय म्हणणार आहे की बाबा आईला किती कळलंच नाही मला आकडा, आणि काय लोकांना म्हणे बारकं ठीक होतं, 30 किलोच होतं, 20 किलोच होतं, आपलं 50 किलोचं टाकलं तर म्हणून आपण मुपून आकडा तुमच्या ध्यानात राहावं. तू पण <clears throat> काय त्याचं काय असेल ते सकाळ रातभर जा, तुम्ही आज झोपा काढा काय नाही तर रातभर जागायचं आपल्याला परत यायला माहिती ना, यायच्या टायमिंग मी सांगेन. दाजी ती म्हणतंय की बाबा
हा हा.
समजा पैसे पाहिजेत तर त्याला पैसे द्यायची तयारी करायची, काय वेळ आली तर आपल्या दोघांच्या किन्न्या ठेवू काय,
चालतंय की.
हा नाही म्हणायचं नाही मिळवण्यासाठी काय पण.
होय, तरी त्याचं पैसे पेटायचं नाही त्याला,
हा हा हा.
हा अरे तू काय तिची बाजू घेते काय, वेळ आली तर तुला पण तुला सांग झोपायला लागेल.
तरी त्याचं पैसे पेटायचं नाही. माझं काय आता झालं गेलं, माझ्या दोन्ही किन्ने दिलं तर चालेल.
ठीक आहे नाही नाही काय करते
तुम्ही पण भांडणं करू नका, सुखात राहा. माझ्या दोन्ही किन्ने दे आणि दोन दोन त्याचं पैसे दे, तरी मी राजी.
बघितलं,
माझं काय आता झालं गेलं.
पण त्याचं द्यायचं जरी त्याला कमी पडलं ना ताई, जरी ती म्हणला ना नाही माझं दीड ठीक होतं
आता तायची
अरे आपल्या आपल्या
तरी तरी तो म्हणायचं बावड्यासाठी काय पण तो पण झोपायचं.
सगळ्याला झोपायला लाव.
तुझी किन्नी काढू, दाजीची काढू, माझी काढू.
अरे पण आपल्यासाठी ती किती काय काय करतो आणि आपल्या किडण्या इकून ती बळ तर देईन का रे आपल्याला? हा?
बक्की कसा घेतो या
ती वेळ येऊन तरी देईन का आपल्यावर?
आगी तुझा गैरसमज येत आहे.
अरे त्याच्यासारखा माणूसच जन्मात भेटायचा नाही तुला भावासारखा.
हा तर मी कुत्रा कुत्रा.
नाही, त्याच्यासारखा भाऊ तुला भेटणार नाही, जन्मात भेटणार नाही.
प्रियंका माझे कपडे भर,
पाय पाणी
काय तुमचं व्हायचं जेवायला सारखं काय ना काय करताय.
माझे कपडे भर आता, कपडे भर. ए अगं जायचं सकाळ काय जायचं ना आता काय जायचं, जायचंच आहे की.
चला आम्हाला घेऊन कुठं जायचं तिथं.
तू गप इथं बघ पोरांचं यांचं त्यांचं. हा माझी ती भांडी फेंडी काढ नको, भांडी फेंडी काढ नको.
जायचंय जायचंय काय 17 घर होता तिथं काय
हे
तुला काय सर यायची नाही.
जरा काय वर्षभर चाललाय कुठं धोतीवर.
हे पण इकडं कोणी आणलं का माझं?
ते ठेवा इकडं. माझ्या देवाचं तुम्ही कुठं चालवलं मग काय?
<laughs> देवाचं आहे काय काय आहे ते?
लक्ष्मी
मला वाटलं माझं बनेल आहे काय की.
ह्याची एकाची किन्नी
ए इकडे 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 ए इकडे इकडे, वेळ आली तुला झोपायला लागल.
बघ बघ कोणाचं आहे.
इकडे वेळ आली ना वेळ तर माझ्यासाठी किन्नी द्यायला तयार राहा.
संध्याकाळच्या 6चा अलाराम लावला होता काय?
काय ये इकडे.
पहाटेच्या 6चा लावला तर संध्याकाळच्या 6चा लावलाय टायमिंग.
तू मध्ये मध्ये अगं सिरियस विषय आहे प्रियंका हे.
असला कसला टायमिंग? शाळा काय संध्याकाळी भरली का?
तू मध्येच येऊन म्हणते भांडे घासायचे राहिले तर दोन धुवायचे राहिले. कानाने नाही मी तिचं, मी तर राग माझ्या तोंडावर राग दिसतोय का नाही?
अगं ज्या टायमिंगला मी हसतो,
अरे मला वाटतं मी उगाच आली.
ज्या टायमिंगला मी हसत असतो ना तेव्हा मी रागात असतो आणि रागात असतो तेव्हा हसत असतो.
होय.
तर काय नाही,
दाजी एकटंच येणार होतं, इथं लग्न होतं म्हणून, पण मी आली तुला सांगायसाठी. तू चेष्टा लावली का सिरियस बोलतोय तीच मला काय कळ नाही नक्की.
खरं खरं सांगतो. आता ही भांडी फिंडी मग ही का हिला सांगितलंय सकाळी, हे म्हणले कधी पण माझी किडनी काढा, विषय नाही, पण का तुमच्या डोक्यात टेन्शन घेतं.
दोन्ही पण घ्या, दोन्ही पण घ्या.
हा बघितलं का, हिला नरड्या मुंडे धरून धरल्याशिवाय कुठे कळतंय.
मामा.
मी असं बोलायला सर खरं खरं असतं. तुझं नाव द्या बसलो आधार कार्ड अपार्टमेंटसाठी चालू सोलापूरला, ते पण पाय पाय चलत, भावासाठी पाय पाय चलत.
हा मग द्या ना. मामासाठी लय का एक किन्नी? मामासाठी लय का एक किन्नी मग?
हा बास झालं, एवढं म्हणलं तरी किन्नी तुझी आली. मी माझं फिटलं. ए तू
येऊ नका तिकडं, जावा पहिलं, जावा तिकडं.
तू उरक लवकर, उरक लवकर तुझं.
तुमच्यामुळं आता काय करा ते झालं.
तर मित्रांनो काय ना आता ताईन दाजी आलतं, समजून सांगितलंय, मग अशी विषय झालाय. आता त्यांना मी सांगितले की मला कुणी आडू नका, मला जाऊ द्या, माझ्या ठाई ठाई माझं गाव.